राम राम मंडळी, आज सासुर्वे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथं भव्य आणि दिव्य अशा बैलगाड्या शर्यतीच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल, जबराट मैदान झालं. म्हणजे रोज मैदान होते त्याच्यामुळे कुठं कमी जास्त गाड्या होत असते त्या, पण त्या मानानं मैदान चांगलं भरलं होतं आणि जबरदस्त मैदान झालं. आणि या मैदानामध्ये पहिल्या क्रमांकाचे मानकरी ठरले ते म्हणजे आपला ranjit nimbalkar sir यांचा आदत किंग सुंदर. खरं तर आता आदत किंग सुंदर आदत राहिलेला नाही, आता ते दुसरा झाला आहे, तरी पण त्यानं जो पळ दाखवला ना दुशामध्ये, एक नंबर पळ, एक नंबर पळ दाखवला. त्याच्या जोडीला रणवीर होता. रणवीर आणि सुंदर या जोडीनं खरं सांगतो फायनलला असा जो टाप टाकला होता का नाही, म्हणजे शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. अहो विठ्ठल नाना बुतकर म्हणतात हो त्यांना, म्हणजे जिथं विठ्ठल नाना ना तिथं विषय झाड असतो. त्यामुळं जबराट म्हणजे अगदी शेवटच्या क्षणाला निकाल घेतला आणि गाडी एक नंबरला पात्र गेली. त्यांच्यासाठी मनापासून अभिनंदन ranjit nimbalkar sir यांचा सुंदर आणि रणवीर या जोडीसाठी. म्हणजे इतका टफ फायनल होता, त्या तिन्ही गाड्या म्हणजे अगदी घासून आणि ठासून आल्या होत्या. त्यामध्ये 2 नंबरला जी गाडी होती थैमान आणि लकीची, ती पण जबराट पळाली, पण शेवटच्या क्षणाला सुंदरनं बाजी मारली आणि एक नंबर पटकावला. आणि लकी आणि थैमान ही 2 नंबरची गाडी ठरली आणि 3 नंबरला लाडू आणि चॉकलेट ही जोडी जी गोळवाडीची घरचा साज होता तो राहिला. आणि चौथ्या क्रमांकावर आमच्या गावचा baghira, म्हणजे रुईकरांचा baghira, जो आत्ता चायना ग्रुप मानवली यांच्या नावावर आणि रुईकरांच्या नावावर पळतोय आणि जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. म्हणजे रुईच्या मैदानामध्ये सुद्धा गौतमबाई काकडे यांच्या नखऱ्यासोबत, आदत किंग नखऱ्यासोबत पळून त्याने एक नंबर केला होता. कोरेगावच्या मैदानामध्ये चांगल्या पद्धतीने गट पास केला होता, सेमीसाठी पात्र झाला होता. त्यानंतर आजच्या मैदानामध्ये गट आणि सेमी अगदी सुट्टा काढला, म्हणजे गट आणि सेमीमध्ये अगदी फरकानं गाडी मारत त्यांनी गट आणि सेमी काढला. फायनलला गाडी कडला एक नंबर तासाला लागलेली, पण पब्लिक साईडनं पडून सुद्धा गाडीनं चौथा क्रमांक केला. जबरदस्त गाडी पळाली baghira आणि इस्पिकची, म्हणजे दोन्ही बैल टॉपची होती. म्हणजे टॉपची आमच्या गावासाठी ती टॉपची आहे, कारण एक काळ होता जेव्हा रुईकरांच्या बैलांनी अगदी धुमाकूळ घातला होता. मग ते धुमाळ असेल, मळ्या मोत्या असतील, यांनी चांगली चांगली पुसेगावची मैदानं सुद्धा गाजवलेली होती. आणि त्याच्यानंतर बऱ्याच गॅपनंतर आज baghira असेल, मोत्या असेल, ही बैल नाव करायला लागले रुईच्या नावावर. त्यामुळं खूप अभिमान वाटतोय आज बगीरानं आणि इस्पिकडे मिळून चौथा नंबर केला. बाकीही जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, कारण जबराट फायनल झाला आणि जिथं सुंदर आहे तिथं विषयच नाही हो. अहो सुंदर म्हणजे एक नंबर बैल, म्हणजे मी म्हणतो ना की मला जे टॉपची बैल आवडतात त्यात म्हणजे सर्जा आणि सुंदर तर आहेच आहे. आणि सर्जाचा जो पळ आहे तो एकदम वेगळाच आहे आणि सुंदरचा पळ मला balma ची आठवण करून देतो. ज्या प्रकारे तो ढेंगा टाकतो आणि ज्या प्रकारची स्पीड लावतो नाही, खरंच ranjit nimbalkar sir यांचं ते भविष्यात अजूनच नाव मोठं करणार आहे. सर्जापेक्षाही सुंदर अगदी म्हणजे म्हणतो ना वरचढ ठरलं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, इतक्या ताकदीनं पळतो सुंदर. पण दोन्ही बैल चांगलेच आहेत आणि खरं तर सगळेच नंदी आपल्याला समान असतात, पण एकंदरीत सुंदरचा आजचा पळ बघताना शेवटच्या क्षणाला विठ्ठल नानांनी आणि सुंदरनी आणि जे त्याच्या जोडीला रणवीर होता त्यांनी जी टाप टाकला होता नाही, एक नंबर टाप टाकला की गाडी टॉपलाच नेऊन ठेवली आणि एक नंबरला पात्र केली. मनापासून अभिनंदन जेवढ्याही गाड्या या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या त्या सगळ्यांचं सुद्धा, कारण एवढ्या कंटिन्यू मैदान होत आहेत आणि 1, 2, 3, 4 दिवसानंतर माणसं जी बैलगाडा मालक असतील, चालक असतील, गाड्या पळवत आहेत आणि तरीही चांगल्या पद्धतीने मैदान होतात. खरं तर उन्हाचा तडाखा लय आहे तरी पण लोक धाडस दाखवतात मैदानात. खरं तर बघताना सुद्धा घाम निघतो या, मग त्या बैलांना असेल पळताना, चालकांना गाडी हाकताना असेल, मालकांना दिवसभर कशी कड काढत असेल हे त्यांची त्यांनाच माहीत. मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा जेवढ्याही फायनलला गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा सुंदर आणि रणवीरचं आणि तेवढंच अभिनंदन आमच्या गावचा रुईकरांचा हुकमी यक्का आता बनत चालला baghira याचं सुद्धा. baghira आणि स्पीक चांगली गाडी पळाली. मनापासून अभिनंदन. राम राम.